हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज मी इथे, काल चतुर्थी होती, त्याच्यामुळं आमच्या इथं जवळच मंदिर आहे, त्याच्यामुळं मी मंदिरात गेलते आणि हार वगैरे मग देवाला चढवला. आणि अनु बघा कशी किती छान पाया वगैरे पडते. आणि आता चतुर्थी धरायला लागली मी, पहिले धरत नव्हते, आता धरते. तर गणपती बाप्पाच्या कृपेने चांगलं झालं, चांगलं होऊ दे. आणि इथे बघा अन्वीचा चाललं आहे देवपूजा करणं. मग इथं पण घरी आल्यावर पण देवाऱ्याला देव वगैरे हे केले आणि काय म्हणतात त्याला, <clears throat> मग सगळं ते आणलं होतं ना मी हार वगैरे, ते चढवायला लागले. तर घरात इतका राडा आणि स्वयंपाक पण बनवला. तर स्वयंपाक काय काय बनवला चला मी दाखवते तुम्हाला.
चला तर आज उपवास स्पेशल काय काय बनवलं? भात, मेथीची भाजी, डाळ आणि इथे खीर बनवली स्पेशल आज खीर. इथे बनवल्या चपात्या. सो आज उपवास आहे, त्याच्यामुळे एवढा घाट घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं बॉबी तळते थोडी. लय भूक लागली, दिवसभर उपाशी होते मी, लय भूक लागली. कांटेल. चला भेटते थोडा वेळाने.
हर हर महादेव. कसे आहात सगळ्यांना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज काम वगैरे सगळं झालेलं आहे, काहीच मन करत नाही करायचं वगैरे, कारण सकाळीच उठले होते. सकाळी पाईप आला होता, सकाळी 8 वाजताच पाईप आला आज, नाहीतर 2:30 ते 2 वाजता येतो. तर आज सकाळी लवकरच आला आणि रात्री इतकी थकले होते. रात्रीचा स्वयंपाक तुम्ही पाहिला असेल, एकटीने एवढं सगळं करणं मला नाही सवय, पण आता करावं लागणार आणि करते मी, नो प्रॉब्लेम. स्वयंपाकाबाबतीत एकदा उभे राहिल्यावर काय वाटत नाही. आणि त्याच्यानंतर कंबर इतकी दुखली माझी रात्री, मग काय केलं, तवा गरम केला आणि मग त्याचा शेक घेतला, तेव्हा ती कंबर राहिली. ए इकडे ये. अन्वी लय सतवती, म्हणजे लय सतवती. लेकरू, काम, घर या सगळ्या गोष्टी बघून हे सगळं करणं, बापरे लय डोक्याला हे झालंय माझ्या काय. आणि एवढी एकच अपेक्षा असते या सगळ्यातून, मला एकच अपेक्षा असते की नवऱ्याने आपल्याला चांगलं बोलावं आणि म्हणजे समजून घ्यावं. तर हा माणूस माझ्यावरच ओढतोय. आणि अरे यार, अपेक्षा ठेवली जाते काहीतरी माणसाकडनं की बाबा ठीक आहे, तू या गोष्टी तुला करू नको म्हणल्यावर नको करत जाऊ, पण हा माणूस काही सुधरत नाही गाईज, खरंच. म्हणजे मी इतकं ह्याच्यासाठी करते. आज मी तुम्हाला सांगितलं ना मी काय केलं, तर मी अजून त्या गोष्टी बाबतीत रडते, पण मी त्याचा चांगल्याचा विचार करते आणि तो माणूस माझीच लावायला चाललाय. काय सांगू यार मी कसं सांगू, मला हे कळत नाही आहे. का असा वागतोय हा, का असा करतोय माझा नवरा.
कारण मला खूप अपेक्षा होती त्याच्याकडनं. आणि मला आज एक गोष्ट कळाली की त्यांनी यार आम्ही त्याच्यासाठी काहीच मॅटर करत नाही असं दाखवत होतो. मी त्याला हजार वेळा, मी ही गोष्ट करताना मी त्याला हजार वेळा सांगितलं होतं नको करूस, नको करूस, पण त्यांनी केली. आणि अपेक्षा असतात काहीतरी माणसाकडनं. आणि ह्यानी प्रत्येक वेळा माझ्या
मम्मी
हो मग
चौकी.
तर ह्यानी प्रत्येक वेळा आहे ना, प्रत्येक वेळा ह्याच्या घरच्यांसमोर म्हणा, ह्याच्या लोकांसमोर म्हणा, ह्यानी प्रत्येक वेळा ह्यानी फक्त माझा अपमान केला आणि स्वतःला एकदम चांगलं भासून दिलं ह्यानी. ठीक आहे म्हणलं जाऊ दे, ठीक आहे म्हणलं जाऊ दे, आता रडून काय उपयोग आहे, सवय झाली आम्हाला या गोष्टीची. एक अपेक्षा असते माणसाकडनं आणि तो माणूस सतत त्या अपेक्षांचा भंग करतो. गप ना, गप जरा, हां कर. तर मला इतकं टेन्शन आलं, मी सकाळपासून अक्षरशः माझ्या डोक्यात काहीच नाही, मी इतकी रडते ना, मलाच माहिती आहे. ह्याचे स्वतःचे कामाला नाही आले हो ह्याचे. आणि आज मी काय बोलू मला स्वतःला कळत नाही आहे. ह्याची किंमत माझी शून्य आहे, ह्याच्या आयुष्यामध्ये किंमत शून्य ठेवली ह्यांनी, पूर्ण शून्य ठेवली. बायकोला एकच अपेक्षा असते की नवऱ्याने आपलं ऐकावं, नवऱ्याने थोडं ते तर ऐकायचं तर सोडा, हा माणूस हा फक्त 2 मिनटं जरी हा चांगला बोलला ना, मला आश्चर्य वाटतं की हा माणूस मला चांगलं बोलतोय. काय बोलू मी, मला काहीच कळत नाही. आपण त्याच्या चांगल्याचा विचार करतो आणि हा आपलंच वाटोळ करायला बसलाय, असा माणूस आहे हा माझा. विचार करून डोकं फाटायची वेळ आली गाईज, खरं सांगते. लग्न करून आपण सासरी येतो नवऱ्याच्या भरोश्यावर, हा नवराच असा निघाल्यावर काय करायचं. जाऊ दे सोडा.
मम्मी टायगर, मोठी टायगर,
हा मोठी टायगर.
मंकी.
चला गाईज, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.